एवढ्या प्रेमानं भाजी दिली आणि तुम्ही ती दुसऱ्याला दिली व्हय? वाईच वाट बघायची की. जाऊ दे, ठेवते मी, मला काम आहेत.
अगं
काय? अय बाबा, मी नाही जाणार पुन्हा आणायला. तुला काय येडायस काय? वहिनीने लागा बनवाय बी घेतली असेल आता. नाही नाही, मी काय जात नसतो आता.
नाही सतीश, माझ्यासाठी प्लीज.
अरे काय लागा, अरे तुला माहित नाही वहिनी किती खुश झालेल्या भाजी बघून.
राहू दे मग त्यांनाच.
जातो बाबा, या काय झालेल्या वहिनी आहेत, आजची उद्या नाराज दूर करता येईल. होणाऱ्या वहिनी महत्वाच्या.
अरे काय बी काय बोलतोस तू?
अरे मी तेच बोलतोय जे तुला ऐकायचं आहे. वहिनी, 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 ओ वहिनी, वहिनी थांबा, भाजीला हात लावू नका.
का, काय झालं?
अहो, काय झालं म्हणून काय विचारता? ठीक आहे, फोन चालूच आहे. हां हां, होय, हे काय पुढंच आहे. बरं बरं. अहो तणनाशक फवारले त्याच्यावर. हे काय डोंगरावरनं फोन आलता, ते म्हणले भाजी जर खाल्ली की नाही माणूस डायरेक्ट आजारी पडणार.
ए काय नाही होत, मी चांगली धुवून बिन घेतली.
अहो, धुवून घेतल्या बरोबर आहे, पण तणनाशक पार आत गेला असेल भाजीच्या. अहो जनावराचं असलं म्हणून काय झालं, डॉक्टर आहे मी, ऐका माझं. आणि समजा भाजी खाऊन तुम्ही आजारी पडला आणि सरासनी कळलं की तुम्ही भाजी खाल्ल्या आणि ही भाजी मी आणून दिल्या, तर सर काय मला जिथं ठेवायचं नाही ते. नको नको, माझा जीव महत्वाचा आहे. एक काम करतो, भाजी घेऊन जातो आणि तिकडे गुरासनी घालतो. गुरासनी तर कशाला, एक काम करतो, भाजी घालतो मी आणि ताटल्या आणून देतो तुम्हाला.
अरे!
काय? हा.
सतीश राहू दे की.
अहो बरं झालं लवकर आलो, केवढा मोठा आनंद टळला.
अरे काय नाही होत, मी नीट करते.
बरं बरं असू दे.
सतीश.
नाही, डोक्याला ताप झालाय माझ्या.
हम्म.
हम्म? आई घाल तुझी आता, मी नाही जाणार परत वहिनीकडे भाजी घेऊन. एक त्याला कशी कशी भाजी आणल्या माझं मला माहित, तिकडे फेकून दे नाहीतर काय करायचं ते कर, पण मी काय जात नसतो.
थांबा.